हाय हॅलो, मी सिद्धी. माझ्या ब्लॉग चॅनल तुमचं स्वागत आहे. माझ्या ब्लॉग चॅनल तुमचं स्वागत आहे. तर सकाळचे साडेसात वाजले. आता मी चालले क्लासला आणि मग मी साडेआठ पावणे नऊला माघारी येणार. चला तर मग जाते क्लासला. तर आता मी चालले शाळेत. तर आमच्या इथे आज बाजार असतो. तर मी शाळेतनं जाऊन आले. तर मम्मी आणि मी बाजारात जाणार आहे. तर मी आत्ता वाजलेत अकरा, तर मी चार वाजता येणार आहे माघारी. आज शनिवार असल्यामुळं शाळेचा हाफ डे असतो. तर चला तर मी शाळेत मग मी जाते, मग तुम्हाला भेटते. तर आता मी शाळेतून आली आहे. तर मी आता बाजारला जाणार आहे. शाळेतनं आले मी, शाळेतनं आले लगेच व्हिडिओ काय केला नाही. तर आता मी चालले बाजारात. तर चला मग.
तिकडं हो.
तर आता आमचा बाजार करून झाला आहे. तर आता आम्ही चाललो आहे घरी. तर मी काल काल शनिवार होता आणि आज रविवार आहे. तर काल मी बाजारातून जाऊन आले. बाजारातून जाऊन आल्यानंतर मी काय व्हिडिओ केला नाही. तर आज आहे रविवार. आज रविवार आहे. तर मम्मीने इडली सांबार केली आहे. तर चला तर मग इडली सांबार. आता आम्ही आवरून चाललो आहे तारकेश्वरला, तारकेश्वरच्या मंदिराला, कारण आज श्रावण सोमवार आहे, दुसरा श्रावण सोमवार आहे. त्यासाठी आम्ही आता सगळेजण मिळून चाललो आहे तारकेश्वरला.
कुलदेव ज्योतिबाचं आहे. ज्योतिर्लिंग मंदिर आहे ना.
तर करा.
सर राहू देत.
नाही
डाव्या साईडला लय झालाय.
तिकडून तिकडून.
दहा दहा किलोची माणसं दोन आहेत ती.
म्हणजे पुढे जायचे म्हणा की मग फक्त.
दहा दहा किलोची माणसं.
आम्ही इथं पोहोचले, इथं तारकेश्वरच्या मंदिरात. इथं पुढं आहे, तर आम्ही पुढं जाणार आहे. तर इथं छोटीशी पिंड एक झाली आहे मंदिराच्या समोर. तर आता आम्ही तारकेश्वरला जाऊन आलो, तर घरी आलो. तर ब्लॉग मी इथेच एंड करते. बाय.
लाईक करा, शेअर करा, शेअर करा.
बाय.
बाय.